उमेदवारी अर्ज भरला आहे कुठल्या प्रभाग भरला प्रभाग क्रमांक अकरा मधून मी आज अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे पहिला अर्ज भरलाय मी आज अपक्ष म्हणून भरलेला आहे क्रिटिकल काम आहे प्रशासन म्हणजे गेल्यावर प्रत्येक वेळी उमेदवाराला नवीन नवीन अर्ज भराय माणसं येतात त्यांना म्हणजे जे माहिती द्यायची ती माहिती दिली जात नाही आणि त्याच्यामुळे सकाळ धरणं म्हणजे अकरा वाजल्यापासून तीन वाजे तर त्रास झाला त्या गोष्टीचा आणि आता साहेबांना बोललो म्हणजे त्या संदर्भात साहेब म्हणले की ठीक आहे मग कुणी सांगितलं आता कुणी सांगितलं प्रांतानं आम्ही कसं सांगणार कुणी सांगितलं समोरच सांगितलं ना आम्हाला अडचणी आहेत मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत नवीन माणसाचं म्हणजे काम नाही इथं फॉर्म भरणं किती नंबर मधून प्रभाग क्रमांक अकरा मधून भरलेला आहे अपक्ष बांधलाय का अपक्ष अपक्ष झालं सात पूर्ण झालं आता आठवी वेळ झाल्या म्हणजे चाळीस वर्ष झालं सातारा शेवटपूर किती वेळ झाला आता आठवी वेळ आहे आता कुठला मुद्दा घेऊन तुम्ही नाही तो माझा जो, जो प्रभाग आहे त्या प्रभागाचे दोन तुकडे झाले त्यातला अर्धा प्रभाग व्यंकटपुरा बाजूला झाला आणि चिमनपुरा बाजूला झाला त्यामुळे मी व्यंकटपुऱ्यातनं काम केल्यात माझ्या मी मागणी केली आहे भाजपकडे देतील न देतील पण मी आता माझा अपक्ष म्हणून भरून टाक आणि तुमच्या प्रभागात मंगळवार तळे येतं का हा मंगळवार तळे येतं रामाचा गोट येतो व्यंकटपुरा येतो धुमाळ आळी येते गडकराळी येते सह्याद्री पार्क येतं सामाजी जमाळ येते मंगळवार तळ्यामध्ये गणेश विसर्जनासाठी प्रतिबंध केलेले आहे उच्च न्यायालयानं साताऱ्यातल्या मंडळांना अन्य कुठेही तलाव उपलब्ध नाही आहे तर तुमच्या माध्यमातून तुम्ही काय नगरपालिका प्रशासन आहे त्यांना वारंवार सांगितले पण तळ्यात विसर्जन करू नये ह्या मताचं मी सहमतच आहे आणि त्याच्यासाठी मी बॅरागेटिंग केलेलं आहे सो करतात सातारा नगरपालिक मंगळवार तळ्याला पण गणेश उत्सव मंडळांसाठी तलाव दुसरा उपलब्ध व्हावा या बघून करायचं ना त्याचा त्या त्या पद्धतीचे प्रयत्न होतील मंगळवार तळे पोस्ट ऑफिस जे आहे त्याचं पण स्थलांतर झालेलं आहे ती पण अद्याप इमारती परत आलेलं नाही पण काय पोस्ट ऑफिस कडून काय तांत्रिक अडचणी आहे त्यामुळं हे प्रॉब्लेम फक्त राहिलेला आहे त्यांनी सांगितलं होतं पोस्ट ऑफिसला संडास बाथरूम पाहिजे आपण संडास बाथरूम बांधलेला आहे ते पोस्ट ऑफिस काय अजून पहाड नगरपालिका म्हणते दहा हजार पाहिजे आणि त्यांचं म्हणणं आहे की तीन हजार रुपये देतो आता तुम्ही ज्या प्रभागाचं प्रतिनिधित्व करणार आहात आगामी काळात ज्यासाठी तुम्ही उमेदवारी अर्ज आहे तिथे शहर बस सेवा पण उपलब्ध नाहीये इलेक्ट्रिक करणार आहेत आता नगरपालिकाच करणार आहे असं मुख्य अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं बापट साहेबांनी त्याच्या बघू आपण त्यांना हे प्रभाग रचना जी केली आहे किचकाट आहे का आपलं सुट्टी किचकट आहे किचकट एकदम किचकट म्हणजे पूर्वी ज्यांनी जिथे नगरपालिकेचं उभा राहिले आहे माहिती आहे का माझ्या प्रभागात म्हणजे जिथं मी राहतोय ते रांगोळी कॉलनीचं पण मतदान तिथं आलेलं आहे तुम्ही हरकती घेतलं नाही हरकती घेतलेले त्याच्यावर काय उपाय काय नाही अजूनही कुठला बुधवार नाक्याचं येतोय आहे कुठं खारीवीर येते कुठं राजवाडा येतोय अशा पद्धतीचा यादोबापाळ येत्या अशी वेगवेगळी पानं लागलेली आहेत मदारी याची